हळदीचा रंग पिवळा आणि कुंकवाचा लाल. हळदीचा रंग पिवळा आणि कुंकवाचा लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. टिंबटिंब रावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा वेळ. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून. रावाने आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल. रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. हळदी कुंकवाला जमली सुवासिनीचा मेळ. हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळ. रावांचे नाव घेण्याची हीच तर खरी वेळ. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकाची वेळ. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस कधी पुनव कधी अवस. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस कधी पुनव कधी अवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. मैत्रिणींनो, कसे वाटले उखाणे? उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.